MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे धाराशिव जिल्हा सहसचिव, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे उपसंपादक, संकल्प बांधकाम मजूर संघटना महाराष्ट्र राज्य धाराशिव जिल्हा अध्यक्ष आर एस गायकवाड यांना फुले आंबेडकर विद्वत महासभा महाराष्ट्र राज्य समन्वयक प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदन शिवे सर, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेश काळेसाहेब, वंचित बहुजन आघाडीचे धाराशिव जिल्हा अध्यक्ष बी डी शिंदे, महासचिव बाबासाहेब जानराव, जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, सहसचिव मोहनदादा बनसोडे, जीवा सेना जिल्हा अध्यक्ष नामदेव वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन माने यांच्या हस्ते यावेळी बाबुराव गायकवाड उमरगा, जिल्हा कोषाध्यक्ष वाघमारे साहेब, युनुस पटेल, मुस्लिम समाज संघटना आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य व पदाधिकारी, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे धाराशिव जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे, सोलापूर शहर प्रतिनिधी स्वप्नील कांबळेसह बहुसंख्य कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कार देण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आर एस गायकवाड यांच्या कार्याचा गौरव करून शुभेच्छा दिल्या. पुरस्कार कार्यक्रम चालू असताना अनेक वरिष्ठांनी फोनवरून आर एस गायकवाड यांचे अभिनंदन केले. त्यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल समाजाला आनंद झाला आहे.
सविनय जय भीम. आज या ठिकाणी आपल्या वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सहसचिव आदरणीय आर एस गायकवाड सर यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सेवारत्न पुरस्कार मिळत आहे, त्याबद्दल त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन. या ठिकाणी आर एस गायकवाड यांनी गेल्या कमीत कमी 30 ते 35 वर्षापासून आंबेडकर चळवळीमध्ये भरीव असं त्यांचं योगदान आहे. विद्यार्थी चळवळीपासून ते भारी भोजन असेल आणि आत्ताचं वंचित बहुजन असेल, आघाडी असेल, तर या मोठ्या प्रवासामध्ये त्यांनी आपल्या विविध शैक्षणिक असेल, सामाजिक असेल व राजकीय असेल, अशा तीनही क्षेत्रामध्ये त्यांचं भरीव कार्य असल्यामुळे त्यांना सहारा चॅरिटेबल ट्रस्ट या राष्ट्रीय संस्थेनं त्यांचं कार्याचं दखल घेत त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने हा सन्मान पुरस्कार त्यांनी दिलेला आहे. तेव्हा या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीचे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब या ठिकाणी येणार होते आणि त्यांच्या हस्ते त्यांना तो पुरस्कार देण्यात येणार होता, परंतु काही कारणास्तव साहेबांचं या ठिकाणी येण्याचं रद्द झालं असल्याने आपल्या धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष बी डी शिंदे तसेच जिल्ह्याचे महासचिव सन्माननीय सोनटक्के सर, सन्माननीय जानराव सर, तसेच संपादक पोलीस टाइम्सचे साहित्य सन्माननीय काळेसाहेब या ठिकाणी आहेत व आमच्या वंचित बहुजन आघाडीचे सर्व जिल्हास्तरीय पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार त्यांना देण्यात येत आहे. मी जिल्हाध्यक्षांना विनंती करतो की आपण त्यांना हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करावं.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.